मुस्लिम महिलांनाही आता घटस्फोटानंतर पोटगी मिळणार आहे. सुप्रीम कोर्टानं हा महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. घटस्फोटानंतर मुस्लिम महिलेला पतीकडून पोटगी मागता येणार आहे. न्यायमूर्ती BV, न्यायमूर्ती नागरथना आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसिह यांच्या खंडपीठानं हा निर्णय दिलाय. कोर्टाच्या या निर्णयाचा धर्माशी संबंध नाही असंही सांगण्यात आलंय. कलम 125 हा सर्व विवाहित महिलांना लागू होणार असल्याचं खंडपीठानं म्हटलंय. तर अत्यंत महत्त्वाची घडामोड म्हणता येईल. आता मुस्लिम महिलांना सुद्धा पोटगी मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. एका याचिकेच्या सुनावणी दरम्यान कोर्टाच्या निर्णयाचा धर्माशी संबंध नाहीये. कलम 125 सर्व विवाहित महिलांना लागू असणार आहे. याचाच अर्थ आता मुस्लिम महिलांना सुद्धा घटस्फोटानंतर पोटगी मिळणार आहे. काय नेमकं झालं आपण पाहूया. सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय काय सांगतो. कलम 125 अंतर्गत कोणताही भारतीय महिला ही पोटगीसाठी पतीवर केस दाखल करू शकते. याला कोणताही धर्म अडसर ठरू शकत नाही. धर्मावरून पोटगीचा निर्णय ठरू शकत नाही. पोटगी हा कुठल्याही धर्माच्या महिलेचा अधिकार आहे. महिलेला पोटगी देण्याची जबाबदारी पतीची आहे आणि भारतीय पुरुषांनी पत्नीचा त्याग ओळखण्याची वेळ आली आहे. पत्नीचं स्वतःचं बँक आणि जॉईंट अकाउंट सुरू करायला हवं.
Zee 24 Taas.